बघा मित्रांनो, आमच्या शाळे आमच्या घराजवळची शाळा आहे. त्या शाळेजवळ कसे मुलं गॅदरिंगची प्रॅक्टिस करत आहे. शाळेतले बहुतेक हे चौथीतले मुलं आहे, डान्सची प्रॅक्टिस करत आहेत. तर बघा किती सुंदररित्या क्लासमध्ये आपल्या वर्गामध्ये मराठी गाण्यावर, नाखवा दादा या गाण्यावर प्रॅक्टिस करत आहेत. तर बघा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशी शाळा आहे. गॅदरिंग आहे का तुमची? मग नाचता ना? गॅदरिंग आहे, मग तुम्ही नाचत कसे आहे? हो. का तू नाही नाचत आहे? ए बबले, ए बबले, इकडे इकडे. कितवीत आहेस? कितवीत आहेस तू? कोणती हो तुझी शाळा? वर्ग कोणता हो? तुझा वर्ग कोणता हो? हो, मी याच्या वर्गात आलीस ना? हा आबा, आज असा असा घालून आलीस ना कपडा?
हो, आज नवीन कपडे लावून आले.
हा, तू नाही नाचत आहेस ना याच्यामध्ये? तुम्ही नाही नाचत आहे ना? काऊन?
नाही, आम्ही अशाच शिक नाचत आहे.
<laughs> अहो, दात कुठे गेलाय? पडला? कामावर गेला बाप तुझा आणि तुझी आई? जेवलीस का? जेवलीस?